थाळनेर पोलिसांची मोठी कारवाई, चौतीस लाखांचा गांजा जप्त. थाळनेर पोलिसांनी शिरपूर तालुक्यातील बबळास गावाच्या शिवारात गांजाच्या शेतीवर छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल नऊशे बहात्तर किलो वजनाचा आणि सुमारे चौतीस लाख रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हे पथक नागेश्वर सोजापाडा येथील डोंगराळ भागात पोहोचले. पोलिसांना पाहताच काही संशयित पळून गेले. मात्र पाठलाग करून पोलिसांनी गेंदाराम झिपा पावरा आणि रूपसिंग भावसिंग पावरा या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्या चौकशीतून त्यांच्या इतर चार साथीदारांची नावं समोर आली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. सदरची कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, हर्षल पाटील, पोलीस हवालदार भूषण रामोळे, रावसाहेब पाटील, पोलीस कॉन्स्टेबल उमाकांत वाघ, किरण सोनवणे, धनराज मालचे, मुकेश पावरा, चालक police constable Dilip More, police constable Ramkrishna Borse, Yogesh Pardhi, Yogendra Pardhi आणि होमगार्ड अनिल पावरा यांचा समावेश होता. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील करीत आहेत.